गेल्या अनेक वर्षांपासून विविध 6 मागण्या शासन दरबारी प्रलंबित असल्याची माहिती महाराष्ट्र जोशी समाज समितीतर्फे देण्यात आली.
महाराष्ट्र जोशी समाज समितीच्या शहर जिल्हा शाखेचे अध्यक्ष युवराज सरवदे आणि शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत विविध 6 मागण्यांचा उहापोह केला. गेल्या अनेक वर्षापासून मागण्या प्रलंबित असून शासनानं न्याय द्यावा अशी मागणी आणि अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आमची जोशी समाज ही जात भटक्या जमातीमधील NT ब शासनाच्या यादीप्रमाणे आहे. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेले तरी ह्या शासनाचा आमच्या भटक्याकडे, आमच्या भटक्या जमातीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. ह्यासाठी आम्ही मेळावाच्या रूपाने आमच्या मागण्या वरिष्ठाकडे आम्ही देत आहोत. सन 1952 मध्ये भारत देशामध्ये प्राचीन संस्कृतीमध्ये आमच्या जमातीचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये आहे. भारतामध्ये इतर राज्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि समाजाचा, जोशी समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला NT ब मध्ये टाकलं गेलेलं आहे. ह्यामध्ये सर्वात मोठा आमच्यावर, भटक्यावर, आपल्या जमातीवर, जोशी समाजावर हा अन्याय झालेला आहे.
या पत्रकार परिषदेस हरिकांत सरवदे, किसन सरवदे, लक्ष्मण भोसले, दिलीप भोसले, रविदास सुरवसे, किरण सुरवसे आदींची प्रमुख उपस्थिती होती.